अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र आजचा अध्याय आहे 31वा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व झाले एका, योगीश्वर कारणिका, सांगे स्त्रियाचे धर्म सकळ. योगीश्वर म्हणती स्त्रियेसी, आचार स्त्रियांचे पुससी, सांगेन तुझ विस्तारेसी, भवसागर तरावया. पती असता कवन धर्म, अथवा मेलिया काय कर्म, उभयपक्षी विस्तारून सांगेन एक एक चित्ते. कथा स्कंद पुराणात काशीखंडी विस्तृत, स्त्रियांचे धर्म बहुत एकचित्ते ऐकावे. अगस्ती ऋषी महामुनी, जो का होता काशी भुवनी, लोपामुद्रा महाज्ञानी, त्याची भार्या परियेसा. पतिव्रता शिरोमणी, दुजी नव्हती आणिक कोणी, असता तेथे वर्तमानी, झाले अपूर्व परियेसा. त्या अगस्तीच्या शिष्यात विद्यनामे असे विख्यात, पर्वतरूपे असे वर्तत, होता भूमीवरी देखा. विंध्याचळ म्हणी जय गिरी, अपूर्व वने त्यावरी, शोभायमान महाशिखरी, बहुरम्य परियेसा. ब्रह्मर्षी नारद मुनी हिंडत गेला तये स्थानी, संतोष पावला पाहोनी, स्तुती केली तये वेळी. नारद म्हणे विद्यासी, सर्वात श्रेष्ठ तू होसी, सकळ वृक्ष तुझपासी, मनोरम्य स्थळ तुझे. परी एक असे उणे, मेरू समान नव्हेसी जाणे, स्थळ स्वल्प या कारणे, महत्व नाही परियेसा. ऐसे म्हणता नारद मुनी, विंध्याचळ कोपुनी, वाढता झाला ते क्षणी, मेरूपरी होईन म्हणे. वाडे विंध्याचळ देखा, सूर्यमंडळास मुखा, क्रमातरे वाढता एका, गेला स्वर्ग भुवनासी. विद्यात्रीच्या दक्षिण भागासी, अंधकार अहर्निशी, सूर्यरश्मी न दिसे कैशी, यज्ञादी कर्मे राहिले. ऋषी समस्त मिळोनी, विनवू आले इंद्र भवनी, विद्यात्रीची करणी सांगते झाले विस्तारे. इंद्र कोपे तये वेळी, गेला तया ब्रह्मजवळी, सांगितला वृत्तांत सकळी, तया विंध्य पर्वताचा. ब्रह्म म्हणे इंद्रासी, आहे कारण आम्हासी, अगस्ते असे पुरी काशी, त्याशी दक्षिण दिशे पाठवावे. दक्षिण दिशा भूमीसी, अंधार पडिला परियेसी, या कारणे अगस्तीसी दक्षिण दिशे पाठवावे. अगस्तीचा शिष्य देखा, विंध्याचल आहे जो का, गुरु येता सम्मुखा, नमिता होई दंडवत. सांगेल अगस्ती शिष्याशी, वाढू नको म्हणेल त्यासी, गमन करिता शिखरेसी, भूमी समान करील. या कारणे तुम्ही आता, काशीपुरा जावे तत्वता, अगस्तीने नमता दक्षिणेसे पाठवावे. येणे परी इंद्रासी, सांगे ब्रह्मदेव हर्षी, निरोप घेऊन वेंगेसी, निगता झाला अमरनाथ. देवासहित इंद्र देखा, सवे बृहस्पती एका, सकळ ऋषी मिळोनी देखा, आले काशी भुवनासी. अगस्तीच्या आश्रमासी, पातले समस्त इंद्र ऋषी, देवगुरु महाऋषी, बृहस्पती सवे असे. देखोनिया अगस्ती मुनी सकळा ते अभिवंदोनी अर्धपाद्य देऊनी पूजा केली भक्तीने. देवाने बृहस्पती अगस्तीची करीती स्तुती आणिक सेवेची आणिती लोपामुद्रा पतिव्रता. देवगुरु बृहस्पती सांगे पतिव्रत्या ख्याती पूर्वी पतिव्रता बहुती लोपामुद्रा सरी नवती. अरुंधती सावित्री सती अनुसया पतिव्रती सांडिल्याची पत्नी होती पतिव्रता विख्यात. लक्ष्मी आणि पार्वती शांतरूपा स्वयंभूत पत्नी मेनिका अतिविख्याती हिमवंताची प्राणेश्वरी. सुनीती ध्रुवाची माता संज्ञादेवी सूर्यकांता स्वाहा देवी विख्याता यज्ञपुरुष प्राणेश्वरी. याहुनी आणिक ख्याता लोपामुद्रा पतिव्रता एका समस्त देवगण म्हणता. बृहस्पती सांगतसे. प्रतिव्रतेचे आचरण सांगे गुरु विस्तारोन पुरुष जेविता प्रसाद जान मुख्य भोजन स्त्रियेशी. आणिक सेवा ऐशी करणे पुरुष देखोनी उभे राहणे आज्ञेविन बैसो नेणे अवज्ञा न करणे पतीची. दिवस अखंड सेवा करणे अतिथी येता पूजा करणे पती निरोपाविन न जाणे दानधर्म न करावा. पतीची सेवा निरंतरी मनी भाविजे हाची हरी शयनकाळी सर्व रात्री सेवा करावी भक्तीसी. पती निर्दिस्त झाल्यावरी आपण शयन निजे नारी चोळी तान वडे ठेवावी दुरी. तेने पुरुष शरीर स्पर्शू नये. स्पर्श चोळी पुरुषासी हानी होत आयुष्याशी घेऊ नये नाव त्यासी पती आयुष्य उणे होय. जाग्रत न होता पती एका पुढे उठिजे सती देखा करणे संडास मार्जन निका करणे निर्मळ मंगलप्रद. स्नान करुनी त्वरित पूजुनी घ्यावे पती तीर्थ चरणी मस्तक ठेवूनी यथार्थ शिवासमान भावावे. असता ग्रामी ग्रही पुरुष सर्व शृंगार करणे हर्ष ग्रामा गेलिया पुरुष शृंगार आपण करू नये. पती निष्ठुर बोले जरी आपण कोप कदा न करी क्षमा म्हणोनी चरण धरी राग न धरी मनात. पती येता बाहेरुनी मोरी जाय ते क्षणी सकळ कामे त्यजुनी समुख जाय प्रतिवता. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.